हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण आपण रेप्टाईल्स म्हणजे सरपटणारे प्राणी अभ्यासणार आहोत. आपले दोन झालेत, जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी झालेत आपले दोन प भाग. तर हा तिसरा भाग, Part three. तर नंतर आपण बाकी बघूया. आता सरपटणारे प्राणी करूया. बघा, इंग्लिशमधून इंग्लिश स्पेलिंग, उच्चार मराठीमधून आणि मराठीमधून त्यांना काय म्हणतात ती त्यांची नावे. तर reptiles, R E P T I L E S, R E P T I L E S, rep reptiles. Top इथे ए नाही आहे हां, उच्चारावरून आहे स्पेलिंग, फक्त ए नाही आहे. तर हे लक्षात ठेवा, उच्चारावरून लिहिताना ए लिहू नका. सरपटणारे प्राणी. बँडीकूट म्हणजे मोठी घूस. B A N D I C double O T, बॅन डी कू ट. बघा, उच्चारावरूनच आहे, बॅन डी कू ट, बँडीकूट म्हणजे मोठी घूस. रॅट म्हणजे घूस, आर ए टी घॅ रॅट. माऊस म्हणजे उंदीर, M O U S E, mouse म्हणजे उंदीर. श्रू किंवा mole, S H R E W, shrew किंवा mole, M O L E, mole. Shrew mole म्हणजे चिचुंद्री. आता बघा हां, दाखवते तुम्हाला. माऊस म्हणजे उंदीर तुमच्या ओळखीचाच आहे, सर्वांच्याच ओळखीचा असेल. तर दिसतंय ना बघा, हा उंदीर, त्याच्या पाठीवर केस नसतात, सुळसुळीत असतात आणि एकदम तो काळा असतो आणि आखूड असतो. चिचुंद्री त्याचाच तोच प्रकार आहे, जात तीच आहे. माऊ, चिचुंद्री, उंदीर, घूस, मोठी घूस एकच प्रकार आहे. पण ह्या उंदराच्या पाठीवर केस नसतात आणि एकदम काळा काळा कुळकुळीत असतो, आखूड असतो. तो रशीवर वगैरे उंच वगैरे चढतो, घरात घुसतो, सगळं काही करतो. हां, कपडे बिपडे फाडायचं काम सगळं, बीळ काढतो. डोंगर पकडून उंदीर काढणे म्हटलं ना तर उंदीर पोखरत पोखरत जातो लांब लांबपर्यंत ते. आणि ही चिचुंद्री असते ना, त्याचाच प्रकार, पण ही लांबट असते आणि एकदम काळी नसते, थोडीशी उजळ असते. तोंड लांब असतं, तोंड थोडंसं लालसर असतं हिचं. आणि ही खालीच फिरत असते, खालच्या खाली काय भेटेल ना ते कुरतडत असते ती.
आणि घूस उंदरासारखीच पण अजून मोठी असते, तिच्या पाठीवर केस असतात. आणि मोठी घूस पण तशीच एकदम मोठी. हे एवढे असतात, तर हे मोठ्या अशा मोठ्या मोठ्या असतात घुशी. हां, ते माती पोखरतात, खूप जमीन पोखरतात या. हां, तर झालं, चिचुंद्री झाली. आता मॉंगूस म्हणजे मुंगूस. हे कोंबडी पकडतं. हां, कोंबड्यांना खातं. M O N G double O S E, mongoose. हे पण स्पेलिंग उच्चारावरून आहे बघा. मॉंग मॉंग इथपर्यंत M O N G double O S E असं घ्या दोन टप्प्यात. मॉंगूस म्हणजे मुंगूस. कोंबडी किती झाकून ठेवलात ना तरी कधी येऊन घेऊन जातं कळत पण नाही. गावी आम्ही आमची कोंबडी न्यायची ती घूस. तर बघा स्पेलिंग दिसायला पाहिजे. मॉंगूस हे बघा, M O N G double O S E, mong स. मॉंगूस म्हणजे मुंगूस. आता इग्वाना, इग्वाना म्हणजे घोरपड. हे घोरपडचं मटण खातात पुरुष लोक गावी. आणि त्या घोरपडचं तेल काढतात आणि ते वातावर उपयोग आहे. कंबर उंबर दुखते ना वाताने, तर त्याला ते घोरपडीचं तेल लावतात. I G U A, I G U A N A, igua, igua, हे बघ I E आणि हे ग्वा ना, इग्वाना म्हणजे इग्वाना म्हणजे घोरपड. स्क्विरल, स्क्विरल म्हणजे खार. S Q U I, S Q U I double R E L, squirrel, squirrel म्हणजे खार. खारुताई माहीत आहे ना. कॅमिलियन म्हणजे सरडा. C H A M E, C H A M E L E O N, तीन टप्प्यात घेतलात तरी चालेल आणि पटकन येतं C H A M E L E O N असं घेतलात तरी चालेल. बघा कसं जमतं ते. कॅमिलियन म्हणजे सरडा. सरडा रंग बदलतो. हिरव्या रंगात झाडात असला, हिरवं पानं हिरवीगार असतात त्यावेळी तो हिरवा कलर घेतो, पोपटी कलर घेतो, ऑरेंज, पिवळा, हां, कस करडा कलर कलर असं सुक्या झाडावर असला तर तो करडा कलर कलर दिसतो त्याचा. तर असे कलर बदलतो तो. बोआ, बी ओ ए, बोआ म्हणजे अजगर. पायथॉन म्हणजे पण अजगरच. P Y T H O N, P Y T H O N, python, python म्हणजे अजगर. कोब्रा म्हणजे नाग. C O B R A, cobra, cobra म्हणजे नाग. Snake, S N A K E, S N A K E, snake म्हणजे साप. व्हायपर म्हणजे विषारी साप.
V I P E R, V I P E R, viper. P R, viper. Viper म्हणजे विषारी साप. हं? तर आपले अ, झाले सरपटणारे प्राणी वाचून. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.